आताही मला असं वाटतं की मराठी स्वतःचं इतकं विचित्र असून सुद्धा त्याला मराठीत फिल्म करावीशी वाटली, आपण मराठी आहोत म्हणून करावीशी वाटली, ही खूप मोठी गोष्ट आहे. अ, काय झालं की व्यावसायिक नाटकांपुढे सुद्धा आता प्रॉब्लेम आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. Aaichya Gavat Marathi Bol हा नवा चित्रपट नवीन वर्षात भेटायला येतोय आणि याच निमित्ताने अभिनेत्री सुप्रिया विनोद आपल्यासोबत आहे. मॅम, सगळ्यात आधी तर इतक्या अ, वेगळ्या विषय चित्रपटाचा भाग होणं कितकं चॅलेंजिंग होतं आणि ओमी वैद्यला त्याची ओळख थ्री इडियट्स पासून सगळ्यांनाच आहे. सो जेव्हा अप्रोच झाली फिल्म, काय होतं तुमची पहिली रिॲक्शन आणि ओव्हरऑल प्रोसेस कशी होती? कारण ट्रेलरमध्ये म्हटलं की फक्त तेवढ्या शॉटसाठी तुम्ही परदेशात गेला होतात, काय होतं?
अम, हे तू म्हणालीस ते अगदी खरं आहे की इतकी वर्ष, जवळजवळ आता लहानपणापासून काम करत असल्यामुळे जवळजवळ पन्नास वर्ष मी कामं करते, त्यामुळे सर्व प्रकारचे नट पाहिलेले होते. हिंदीतल्या नटांची भेटी होत्या, कामं बरोबर केलेली होती, हिंदी तेलुगू फिल्म्स केल्या होत्या. पण तरीही जेव्हा ऐकलं की ओमी बरोबर काम आहे, तेव्हा मी रोल काय आहे काय काहीच विचारलं नाही, कुठे शूटिंग आहे विचारलं नाही, आधी म्हटलं करेन आणि मग कळलं की सॅन फ्रान्सिस्कोमध्ये शूट आहे वगैरे, तर मग ते पुढचं सगळं अं, झालं छान प्लान. पण अं, त्याच्या आईचं काम मी याच्यात करते, तर अं, मजेशीर होतं. विनोदी सिनेमाचा भाग होणं ही एक अं, वेगळी गंमत असते. आणि ओमी कमाल आहे, म्हणजे माणूस म्हणून, दिग्दर्शक म्हणून, अं, नट म्हणून तो कमालच आहे. आणि त्याचा आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे मी त्याच्या इंग्लिश सिरियल्समध्ये पण त्याचं काम बघितलेलं आहे, तर त्यामुळे तिथलं जे जे काही त्याचं शिक्षण झालेलं आहे तिकडच्या युनिव्हर्सिटीमध्ये या विषयाचं, त्यामुळे त्याचं अ, सगळ्यावर कमांड छान होती आणि प्लॅनिंग छान होतं आणि रोल गोड होता.
बरं, त्याच्याशी मराठीत बोलताना तिथे काय नेमकी काय काय गोंधळ उडाला?
नाही, गोंधळ म्हणजे कळतच नाही तो काय बोलतोय ते. थोडा वेळ आपण विचार करतो त्याला काय म्हणायचंय, मग आपल्याला अंदाज येतो.
तेच कहना क्या चाहते हो?
हा, कहना क्या चाहते हो. त्यामुळे पण इन्स्ट्रक्शन्स तो इंग्लिशमध्येच द्यायचा. तो वाक्य फक्त त्याची
बरं, त्याचा इंग्लिशचा जो अ, त्याचा इंग्लिशचा जो you know तो फ्लो आहे तो एक वेगळा, तर
त्याचं वेगळाच आहे, त्याची वेगळीच गती आहे, त्या- त्याची वेगळी लय आहे त्याच्या बोलण्याला. पण तरीही त्याचा प्रयत्न ना निर्मळ असतो नेहमी. आणि आताही मला असं वाटतं की मराठी स्वतःचं इतकं विचित्र असून सुद्धा त्याला मराठीत फिल्म करावीशी वाटली, आपण मराठी आहोत म्हणून करावीशी वाटली, ही खूप मोठी गोष्ट आहे.
अ, बरं, वडील रत्नाकर मतकरी, तर you know एक असतं ना की आपल्या वडिलांचा एक फॅन फॉलोईंग आणि त्याच्यानंतर आपण त्यांची मुलगी म्हणून त्या क्षेत्रात काम करणं, गेली पन्नास वर्ष काम करताय, कधी दडपण आलं का? किंवा काय एकूण हा पन्नास वर्षांचा जो अनुभव आहे तो गाठीशी असताना मागे वळून बघताना काय वाटतं?
काही नाही, खूप कामं करायला मिळाली त्यांच्यासोबत, हे माझं मोठं भाग्य आहे की लहानपणापासून आमची संस्था होती व्यवसाय प्रायोगिक आणि मुलांच्या नाटकांची, त्यामुळे दरवर्षी एक मुलांचं नाटक व्हायचं आणि एक प्रायोगिक नाटक स्पर्धेला. त्यामुळे दिलीप प्रभावळकर, रवी पटवर्धन यांच्यासारखी, मिनल परांजपे यांच्यासारखी माणसं कामं करत होती वर्षानुवर्ष बरोबर. तर हे पण एक मोठं संचित आहे ना की अशा माणसांबरोबर वर्षानुवर्ष वेगवेगळे रोल्स करायला मिळणं, आणि कधी मोठा रोल असायचा, कधी लहान असायचा, वेगवेगळे प्रकार असायचे आणि बॅकस्टेजचं सगळं करायची सवय असायची. तर ते सगळं करत करत त्यांच्याबरोबर आमची नॅशनल अवॉर्ड विनिंग इन्व्हेस्टमेंट करण्यापर्यंत आणि इन्व्हेस्टमेंट फिल्म आणि त्यातला मेजर रोल आणि त्यानंतर इंदिरासारखं नाटक, म्हणजे शेवटचं त्यांचं जे नाटक होतं ते इंदिरा. त्यामुळे अशा भूमिका करायला मिळाल्या हे फार विशेष आहे. आणि त्याच्या बरोबरीने त्यांनी आम्हाला कधी बांधून ठेवलं नाही. त्यामुळे Hindi theatre, Gujarati theatre, Telugu films, Hindi films हे सगळं करू दिलं त्यांनी. कधी कुठली गोष्ट ही करू नको, डेली सोप काय करायचा असं कधीच म्हणाले नाही. प्रत्येक एक्सपिरियन्स घ्या असं होतं, तर ते करते अजूनही.
बरं, प्रायोगिक नाटकांचा तुम्ही विषय काढला, पण अ, व्यावसायिक नाटकं तर उत्तम चाललीच आहेत मराठी, पण प्रायोगिक नाटकांची अ, सध्या अवस्था किंवा त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांना फेस करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या अ, फारशा निग्लेक्ट केल्या जात आहेत, ब- तर त्याबद्दल एक तुम्हाला
काय झालं की व्यावसायिक नाटकांपुढे सुद्धा आता प्रॉब्लेम आहे, कारण एकूणच ओ टी टीने टेक ओव्हर केलंय, माणसांकडे वेळ नाहीये, आधी बुक करणं हे ते, तरी आता बुक माय शो वगैरे सारख्या गोष्टींमुळे ते जमतंय, पण तरीही सगळंच एकूण फास्ट झालंय, त्यामुळे बदल हा अपेक्षित आहेच. तर मराठी व्यावसायिक नाटकाला जर एवढा मोठ्या बदलाला तोंड द्यावं लागतंय तर त्या प्रमाणात मुळातच प्रायोगिकचा प्रेक्षक हा कमीच होता, तर ते होणारच आहे. पण तरी मला असं वाटतं तरुण मुलं एस्पेशली पुण्यामध्ये तर खूप थिएटर्स आहेत आणि आलोक राजवाडे, पर्ण पेठे वगैरे त्यांची त्याच्या तिच्या बाबांपासूनची जी गँग आहे ते ह्या सगळी माणसं करता आहेत आणि ती वेगवेगळी फक्त प्रायोगिक नाटकं करून थांबत नाहीयेत, ते त्यांचा प्रेक्षक वर्ग ओ टी टीवर तयार करतायत, यूट्यूबवर तयार करतायत आणि तिकडून ते प्रेक्षक आणतायत. सो हे सगळं सुंदर आहे, होत जाईल काही ना काही.
बरं, अ, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल? नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षात चित्रपट येतोय, तर चित्रपटाच्या निमित्ताने काय सांगाल?
प्रेक्षकांनी एक खूप चांगली गोष्ट केली आहे की मराठी सिनेमांना खूप उचलून धरले गेल्या काही दिवसात. तर मी प्रेक्षकांना हेच म्हणेन की अजूनही तुमची गरज आहे प्रेक्षक. जेव्हा हिंदी चित्रपट मोठमोठे रिलीज होतात तेव्हा तुमची गरज आहे जास्त थिएटर्सना मराठी सिनेमांना बॅकिंग देण्याची, ते जरूर द्या. तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही कायम आहोतच आणि विविध विषय घेऊन येतोय, जसे ओ टी टीवर वेगळे विषय तसेच मराठीमध्ये वेगळे विषय आहेत. हिंदीपेक्षाही काही वेळेला खूप विषय विषय हे फार विशेष आहेत. ह्याही सिनेमाचा कॉमेडी असलं तरी विषय गोड आहे, तर तुम्ही देता आहात आश्रय, तो देत राहा. आणि मराठी सिनेमा जसं साऊथमध्ये जसा साऊथचे सिनेमे अधिक चालतात तसं चित्र आपल्याकडे होऊ दे.
नक्कीच. तर एकोणीस जानेवारीला मरा Aaichya Gavat Marathit Bol चित्रपट भेटीला येतोय, तुम्ही देखील तो नक्की पहा. भेटूयात पुन्हा एकदा, धन्यवाद.